Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त मसाला चणे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे चणे आधी कुकरमध्ये छान 2 शिट्ट्या करून उकडून घेतलेले आहेत आणि इथे बघा कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. इथे जिरे मोहरीची फोडणी करून घेतली, त्यामध्ये थोडासा हिंग टाकून घेतला. व्यवस्थित सर्व फोडणी तळणं झाल्यानंतर इथे मी शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे छान 1 मिनिटभर परतल्यानंतर इथे मी कढीपत्ता टाकून घेतला. कढीपत्ता टाकल्यानंतर इथे मी 2 मोठे कांदे चिरून घेतले होते, ते देखील इथे व्यवस्थित परतवून घेणार आहे. 1-2 मिनिटासाठी आपल्याला हा कांदा व्यवस्थित परतायचा आहे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असा गोल्डन ब्राऊन रंगावरती हा आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर इथे माझ्याकडे लसण मिरचीचा ठेचा केलेला होता, तो मी इथे चमचाभर घालून घेतलेला आहे. तर त्यानंतर तो देखील परतून घेतला आणि इथे मी टोमॅटो घालून घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो इथे मी चिरून व्यवस्थित फोडणीमध्ये ह्या घालून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो छान मऊ व्हावेत आणि व्यवस्थित परतले जावेत यासाठी मी इथे चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि याला एक वाफ काढून घेणार आहे. वाफ काढल्यामुळे ते छान मऊ होतात. तर अशा पद्धतीने बघा मी इथे सर्व साहित्याला वाफ काढून घेतलेली आहे आणि मीठ टाकल्यामुळे टोमॅटो देखील सॉफ्ट झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी हे सर्व व्यवस्थित परतवून घेणार आहे आणि नंतर यामध्ये मी हळद, लाल तिखट आणि काळा मसाला जो की कांदा लसूण मसाला आहे तो इथे घालून घेतलेला आहे. तर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही गरम मसाला, किचन किंग मसाला, तुमच्याकडे जो भाजीचा मसाला वापरला जातो तो तुम्ही घालू शकतात आणि तिखट मिठाचं मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या घरच्यांच्या लोकांच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. तर अशा पद्धतीने बघा इथे मी हे सर्व मिश्रण परतवून घेतले आहे. याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला गॅसवर परतू द्यायचं आहे, म्हणजे आपले जे चणे करणार आहोत त्याला एकदम छान चव येते. तर इथे बघा माझे जे चणे होते त्याला छान मोड आलेले होते, तर मी इथे ते कुकरमध्ये शिट्टी करून घेतले होते, ते इथे मी बघा आता घालून घेणार आहे. तर ही जी चण्याची रेसिपी आहे, जे वेट लॉस करणारे आहे, जे डाएट करतात किंवा जे जिम वगैरे करतात त्यांच्यासाठी खूप छान आहे. सकाळच्या नाश्त्याला त्यांना चणे, मटकी, मोड आलेले शेंगदाणे हे खावे लागतात, त्यामुळे त्यांच्यासाठी ही एक छान डिश आहे आणि आपल्यासाठी देखील एक मस्त अशी डिश आहे. तर आपण असा चना मसाला अधूनमधून करून खाल्ला पाहिजे. तर खूप छान असा चविष्ट चवदार असा हा चना मसाला झालेला आहे. तर इथे मी शिजवून घेतलेला आहे, तरी पण थोडंसं पाणी घालून इथे मी परत एकदा याला छान अशी वाफ काढून घेणार आहे. त्यामुळे हे सर्व मसाले छान याचा स्वाद आहे जो चण्यांना व्यवस्थित लागेल आणि त्या मसाल्याच्या पाण्यामध्ये शिजून निघाल्यामुळे चणे आणखीन जास्त चविष्ट होतात. त्यामुळे मी इथे हे थोडंसं पाणी टाकून याला शिजवून घेणार आहे. बघा इथे छान शिजवल्यानंतर मी कोथिंबीर टाकून घेणार आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही चना मसाला करून बघा. काही जास्त तामझाम करायची गरज नाही, खूप जास्त साहित्य वापरायची गरज नाही. आणि जर तुम्हाला ही भाजी थोडीशी रस्सा करायची असेल तर तुम्ही जे आपण कांदा टोमॅटो वगैरे परतलं तिथे थोडंसं खोबऱ्याचं वाटण घालून घेऊ शकतात किंवा नंतर थोडंसं रस्स्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ शकतात किंवा हेच चणे थोडे मिक्सरला बारीक करून याचं वाटण करून यामध्ये टाकू शकतात. तर रेसिपी आवडली.